तासगाव तालुका ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने तासगाव तालुक्यातील नागाव निमणी या गावामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधात देधक्का करून एक हाती सत्ता मिळवली आहे. नवनियुक्त सरपंच कुमारी मेघा पूरण मलमे यांनी आमच्याशी बातचीत करताना असे सांगितले, ज्या जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला आहे, माझ्या पॅनलवरती विश्वास दाखवला आहे आणि आम्हाला विजयी केले आहे, त्यांचा विश्वास मी सार्थकी लावीन. सत्ताधारी रखडलेली कामे मी पूर्ण करीन. नवीन कामाचा अजेंडा मी लोकांच्या समोर उभा करीन. विरोधकांना उत्तर मी माझ्या कामातून देईन, असे नवनियुक्त सरपंच यांनी आमच्याशी बातचीत करताना सांगितले व गावामध्ये रॅलीचे नियोजन आयोजित करून प्रत्येक वॉर्डामध्ये जाऊन सर्व मतदार बंधू बहिणींना एक विश्वास त्यांनी या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. या
एकदम आभारी. त्यांनी मला हा गुलाल दिल्याबद्दल मी त्यांची मनापासून आभारी आहे. जे काही विरोधकांनी कामे रखडली आहे ते मी पूर्ण करण्याचे प्रयत्न करीन किंवा प्रयत्नशील राहीन आणि सगळ्या जनतेचे मनापासून आभारी आहे.
भैरवनाथ ग्रामविकास पॅनेलचा आमच्या गुलाल आलेला आहे. वार्ड क्रमांक 1, वार्ड क्रमांक 2 आणि वार्ड क्रमांक 3 यांचा सर्वांगी आम्ही विकास करणार आहे आणि आम्ही सर्व मतदारांचा आभार मानतो.
नागनाथ भैरवनाथ ग्रामविकास पॅनेलचा पॅनेल प्रमुख या नात्याने मी गावातील सर्व मतदार बंधू भगिनींना एक आश्वस्त करू इच्छितो की जी गेल्या 10 वर्षामध्ये पाठीमागल्या विरोधी सत्तेच्या कालखंडामध्ये ज्या गोष्टी गावामध्ये शासकीय योजनांच्या माध्यमातून राबणं गरजेचं होतं, त्या ज्या थांबलेल्या आहेत त्या पूर्णतः अगदी रुळावरती आणून एक चांगल्या पद्धतीची या बॉडीच्या माध्यमातून गावाची सेवा करण्याचा माझा मानस आहे. जी या इलेक्शनमध्ये विरोधकांनी आमच्या पॅनेलच्या विरोधात बऱ्याचशा अफवा उठवल्या, पण आमच्या पॅनेलमध्ये सगळ्यांनी त्यागाची भूमिका घेऊन जी सक्षम उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहिले. कुठलाही जातीभेद न करता, कुठल्याही भावबंदकीचा विचार न करता या पॅनेलच्या सर्व सदस्य मतदारांनी या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वात प्रथम गावातील मतदार बंधू भगिनींचं पॅनेलच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचं आभार पण मानतो की त्यांनी.